मी bhimrao kadale Patil, आपण बघताय BKP Marathi. आज आपण चर्चा करणार आहोत की मुंबईमध्ये Thackeray बंधूंची वज्रमूठ आपल्याला पाहायला मिळाली. मुंबईचं महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या, म्हणजे 29 महानगरपालिका, आणि या 29 महानगरपालिकेपैकी सर्वाधिक महत्वाची अशी मुंबई महापालिका, त्यानंतर पुणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, मुंबईमधल्याच ठाणे महापालिका म्हणजे ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जवळपास 9 महानगरपालिका आहेत. या सगळ्या महानगरपालिकेमध्ये Thackeray बंधूंची युती आपल्याला पाहायला मिळाली, वज्रमूठ पाहायला मिळाली. आणि हीच वज्रमूठ आता Thackeray बंधूंना मुंबईसह किती महानगरपालिकांमध्ये यश प्राधान्य करून देतं, म्हणजे जिंकून देते. तर या सगळ्या गोष्टीमुळं भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंना ज्या महापालिका जिंकायच्या, म्हणजे सर्वाधिक महत्वाची महापालिका होती ती मुंबई, त्या मुंबईवरती कब्जा मिळवता येतोय का, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्या अगोदर नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांच्या अगोदर Thackeray ब्रदर्स एकत्र येतील का, एकत्र येतील का अशी चर्चा मात्र जोरदार रंगू लागली होती. परंतु 2025 मध्ये Thackeray बंधूंची युती आपल्याला पाहायला मिळाली. आता त्याची कारणं सुद्धा तशीच आहेत. जर Thackeray ब्रँड आणि Thackerayंचं जर अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल तर त्यांना दोघांना एकत्र येणं गरजेचं होतं आणि दोघं एकत्र येऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे प्रयत्न करत होते की ह्या दोघांनी एकत्र नाही आलं पाहिजे. दोघं जर एकत्र आले तर मात्र आपल्याला मुंबई महापालिका, नाशिक महापालिका ह्या ज्या सगळ्या महापालिका जिंकणं कठीण आहे, असं काही समत या सर्वांचं होतं मित्रांनो. आता त्यातच हे जरी सगळं असलं तरी Thackeray बंधूंना सुद्धा शेवटी लक्षात आलं की आपण जर आज एकत्र नाही आलो तर आपल्या हातून मुंबई महानगरपालिका जाईल आणि महाराष्ट्रातली सगळी जेवढी जिथं जिथं काही सत्ता आहे ती सगळी सत्ता आपल्या हातून निघून जाईल. यामुळं Thackeray बंधू एकत्र येण्याच्या चर्चेला जोर धरला आणि त्याला कारणीभूत ठरले ते संजय राऊत. संजय राऊतांनी ही सगळी भेट घडवून आणली आणि Thackeray बंधूंना सुद्धा कळलं की आता आपलं जर अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल तर आपण एकत्र आल्याशिवाय आपलं अस्तित्व जिवंत राहणार नाही. 2025 मध्ये त्याची सुरुवात झाली आणि नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये आपल्याला दिसलं की Thackeray बंधू एकत्र येत आहेत, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनी जास्त लक्ष दिलेलं नव्हतं. सर्वाधिक लक्ष हे महानगरपालिका निवडणूक आणि त्यातली त्यात मुंबईवरती आहे. 70,000 कोटीचा वार्षिक आराखडा असलेली मुंबई महापालिका म्हणजे 70,000 कोटीचं बजेट महानगरपालिकेचं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या 10 नगरपालिका त्याच्यामध्ये घालावं लागतील, महानगरपालिका घालावं लागतील. जशी पिंपरी चिंचवडचं आशिया खंडातली सर्वाधिक श्रीमंत असलेली महानगरपालिका पिंपरी चिंचवड ही सुद्धा बारकी ठरल, पुणे सुद्धा बारकी, परंतु सर्वाधिक मोठी भारतामध्ये सगळ्यात मोठी महानगरपालिका असलेली मुंबई महापालिका, ज्याला सोन्याचा अंड देणारी कोंबडी म्हटलं जातं, ही आपल्या जर ताब्यात ठेवायची असेल तर दोन्ही ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे असं काहीच Thackeray बंधूंना वाटलं आणि यामुळं दोन्ही Thackeray एकत्र आले. एकत्र आल्यानंतर त्यांनी इतर निवडणुकांमध्ये म्हणजे नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये जास्त लक्ष दिलं नाही. सर्वाधिक लक्ष हे मुंबई महापालिकेवरती दिलं गेलेलं आहे. आता मुंबई महापालिकेची उमेदवारी अर्ज दाखल करायची प्रक्रिया सुरू झाली, प्रचार झाला, मतदान आता उद्या होईल, परंतु प्रचाराची जी धुरा आहे ही सर्वाधिक मुंबईवरती ठरलेली आहे. दोन्ही Thackeray बंधू, त्यांची मुलं हे सगळेच्या सगळे प्रचारामध्ये उतरलेले आपल्याला दिसले. दस्तूर खुद्द उद्धव ठाकरे, राज ठाकरे, अमित ठाकरे, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेंची पत्नी, राज ठाकरेंची पत्नी, हे सगळेच्या सगळी मंडळी मुंबई अक्षरशः त्यांनी पिंजून काढले. मुंबईसह मुंबईच्या परिसरामधल्या ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, इतर कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, ठाण्यामध्ये सुद्धा Thackeray बंधूंची सभा ही जोरदार झाली आणि ऐतिहासिक सभा झाली. आता आपण मुंबईमधल्या सभेचं परवाचं उदाहरण बघू की मुंबईमध्ये जे शिवतीर्थावरती जी सभा झाली ही सभा भरगच्च अशी झाली, सगळं मैदान तुडुंब भरलेलं होतं. म्हणजे ही सभा एक Thackeray बंधूंच्या ऐतिहासिक विजयाची नांदी आहे की काय असं काहीसं बोललं जातं. त्यातच एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाची सुद्धा सभा झाली, परंतु या सभेला फारशी गर्दी होऊ शकली नाही. अख्खं मैदान रिकामं राहिलेलं आपण बघितलं की त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत सगळे की कशा खुर्च्या रिकाम्या राहिल्या होत्या, म्हणजे अर्ध सुद्धा मैदान भरलेलं नव्हतं. तर आज हे Thackeray बंधू एकत्र आल्यामुळं खरंच भारतीय जनता पक्षाची आणि एकनाथ शिंदेची अडचण झाली का हे सुद्धा आपल्याला आता बघता येईल. म्हणजे बिनविरोध जरी निवडणुका अनेक ठिकाणी झाल्या असल्या, बिनविरोध नगरसेवक निवडून जरी आलेले असले तरी सुद्धा लोकांमध्ये राग आहे आणि निवडणुका ह्या पारदर्शक झाल्या पाहिजे असंच काहीसं लोकांना वाटतं. आणि कल्याण डोंबिवली या महानगरपालिका हद्दीमध्ये 21 उमेदवार बिनविरोध झाले, परंतु उर्वरित उमेदवारांसाठी सुद्धा Thackeray बंधूंनी प्रचार केलेला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये जी सभा घेतली गेली, नाशिकमध्ये जी सभा घेतली गेली, या सभेला तुफान अशी गर्दी झाली. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरला सुद्धा सभा घेण्यात आली. मात्र पुण्यामध्ये असेल, नागपूरमध्ये असेल, इकडं Thackeray बंधूंनी सभा घेतलेली नाही. त्यांनी सर्वाधिक लक्ष दिलं म्हणजे मुंबई आणि मुंबईचा परिसर, म्हणजे मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पनवेल ह्या सगळ्या ज्या महापालिका आहेत, नवी मुंबई सहित सगळ्या, याच्याकडे सर्वाधिक लक्ष दिलं गेलं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला सभा घेण्यात आली आणि नाशिकला सभा घेण्यात आली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता हे Thackeray बंधूंची ताकद जिथं जिथं आहे त्या ठिकाणी Thackeray बंधू एकत्र आल्यामुळं खरंच निवडणुकांमध्ये मोठा असा फरक पडेल असं सगळ्यांना वाटतं की बाबा आता Thackeray बंधू एकत्र आल्यामुळं या निवडणुका भाजपला जिंकणं काहीसं कठीण झालेलं आहे. एकनाथ शिंदेंना निवडणुका जिंकणं सुद्धा काहीसं कठीण होऊन बसलेलं आहे. आणि अशाच कारणांमुळं भारतीय जनता पक्ष कुठेतरी नाराज असलेला आपल्याला दिसलं. भारतीय जनता पक्षाचे जे वरिष्ठ नेतृत्व आहे, जे अमित शाह असतील किंवा अजून कोणी असतील, हे जे महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या अगोदर आपल्याला वारंवार मुंबईमध्ये दिसले, परंतु हे निवडणुका लागल्यानंतर मात्र एकही नेता निवडणूक प्रक्रियेमध्ये आलेला नाही. इतर ठिकाणी आपण बघितलं, दिल्ली महापालिका असेल किंवा बँगलोर असेल, ह्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये मात्र भारतीय जनता पक्षाचे सगळे लोक उतरतात प्रचारामध्ये, परंतु महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये अजिबात उतरलेले नाही. आता काल परवा तामिळनाडूचे भाजपचे नेते ते अण्णा आले होते आणि इथे येऊन त्यांनी असं सांगितलं की ही मुंबई नाही बॉम्बे आहे आणि महाराष्ट्राचा याच्याशी काही संबंध नाही. यामुळं सुद्धा फार वादंग उठलं. तसंच भाजपचे जे जे आले, मैथिली ठाकूर असेल किंवा अजून कोणी असतील, बरेच लोक भाजपचे प्रचाराला इतर राज्यातले मुंबईमध्ये आले, परंतु प्रत्येकाचे खिल्ली उडवण्याचं कामच Thackeray बंधूंकडनं झालं आणि त्या लोकांनी सुद्धा प्रत्येकाने आलेल्याने वादग्रस्तच वक्तव्य केली आणि मुंबईबद्दल लोकांच्या मनात कसा संभ्रम निर्माण झाला की म्हणजे वादग्रस्त वक्तव्यामुळं. आता मुंबई म्हटलं की मराठी माणसाची राजधानी म्हटलं जातं आणि आत्ता मात्र तिथं सगळे UP Bihari म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, MP ह्या भागातनं जे लोक आलेले आहेत यांचं प्राबल्य आपल्याला कुठं कुठं दिसतं. यांचे काही काही ठिकाणी मतदारसंघ बनलेले आहेत हे. परंतु भारतीय जनता पक्ष ह्या सगळ्या लोकांना प्रोटेक्ट करत असतो. त्याचबरोबर कृपाशंकर यांचं जे वक्तव्य आलं की आम्हाला बिहारी माणूस म्हणजे महापौर करायचा आहे, अशी जी काही वक्तव्य आलेली आहेत या वक्तव्याचा सुद्धा भारतीय जनता पक्षाला फटका बसलेला असं काहीसं दिसतंय. तर बघा, Thackeray बंधूंची जी वज्रमूठ आहे ही वज्रमूठ काहीशी Thackeray बंधूंना दिलासा देणारी आहे. मुंबईसह महाराष्ट्रात काही महानगरपालिका जिंकते का काही Thackeray बंधू हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, ह्या ज्या महत्वाच्या महानगरपालिका आहेत या महत्वाच्या महानगरपालिकेवरती Thackerayंचा झेंडा रोवला जातोय का? आणि तसं जर झालं तर मात्र Thackeray brand हा पुन्हा एकदा चर्चेमध्ये येईल आणि मुंबईमध्ये सुद्धा, मुंबई महापालिका सुद्धा जर Thackerayंच्याच ताब्यात गेली तरी मात्र असं म्हटलं जाईल की मुंबईमध्ये फक्त आणि फक्त Thackerayंचंच चालतं. आता या अगोदर सुद्धा आपण पाहिलेलं असेल की मनोज जरांगे पाटील हे सुद्धा काहीसं म्हटले की मुंबई आणि Thackerayंचं एक अतूट नातं आहे आणि पूर्वी कधी काळी प्रत्येक वेळेस लोक म्हणायचे की मुंबईमध्ये Thackerayच पाहिजेत तरच मुंबई सुरळीत राहील, असं जे म्हटलं जात होतं ते काहीसं आपल्याला खरं होताना आता दिसतंय. परंतु मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ही आर्थिक राजधानी ताब्यात ठेवण्यासाठी मात्र प्रत्येक जण जंग जंग पछाडतंय, हेच एकंदरीत आपल्याला काहीसं दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरा.